हतनूर धरणाचे 4 दरवाजे 1 मीटरने उघडण्यात आलेले आहेत. हतनूर धरण क्षेत्रात झालेल्या पावसामुळे धरणाच्या पाण्यात आवक वाढलेली आहे. धरणाचे 4 दरवाजे 1 मीटरने उघडण्यात आलेले आहेत. सद्यस्थितीत धरणातून 7628 क्युसेक पाण्याचा विसर्ग हा तापी नदी पात्रात सोडण्यात येतोय. पुढील काही तासात 10 ते 15 हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग हा तापी नदी पात्रात सोडण्यात येणार असल्याची शक्यता पाटबंधारे विभागाने वर्तवली आहे. तापी नदीकाठच्या गावांना प्रशासनाच्या वतीनं सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. हतनूर धरणाचे 4 दरवाजे 1 मीटरने उघडण्यात आल्याची माहिती मिळालेली आहे. तर हतनूर धरण क्षेत्रात झालेल्या पावसामुळे धरणाच्या पाण्यात आवक वाढली आहे. धरणाचे 4 दरवाजे 1 मीटरने उघडण्यात आलेले आहेत. सद्यस्थितीत धरणातून 7628 क्युसेक पाण्याचा विसर्ग हा तापी नदी पात्रात सोडण्यात येतोय. पुढील काही तासात 10 ते 15 हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग हा तापी नदी पात्रात सोडण्यात येणार असल्याची शक्यता यावेळी पाटबंधारे विभागाने वर्तवलेली आहे. तापी नदीकाठच्या गावांना प्रशासनाच्या वतीने सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आलेला आहे.